पप्पा घरी नाही, कारण समाजाला न्याय द्यायचा आहे पप्पांना आणि पप्पा सोबत नाही त्याचं दुःख आहे. पण जर का पप्पा सोबत नसल्यामुळे मराठ्यांचं किंवा मराठा समाजाचं जर का कल्याण होत असेल तर आनंदच.
जरांगे पाटील म्हटले की मुंबईत गेल्यावर फक्त मांड्या घालून जरी बसले तरी दुसऱ्या दिवशी आरक्षण मिळेल, विजयी गुलाल उधळेल. काय वाटतं, काय मत?
कारण मराठ्यांची ताकदच तेवढी आहे. जर का मराठी मुंबईत शिरले तर मुंबई ही मराठ्यांचीच असणार आहे. त्यामुळे सरकारला नक्कीच आरक्षण द्यावं लागणार.
विजयी गुलालाबद्दल काय मत?
हो, नक्कीच विजय तर मराठ्यांचाच होणार आहे. 7 दिवस, सॉरी, 7 महिने खूप संयम बाळगला होता, पण इथून पुढे नाही. हां, पण लोकशाही पद्धतीने आणि शांततेतच हे आंदोलन होणार आणि नक्की विजय मराठ्यांचाच होणार.
ह्या ज्या 54 लाख लोक नोंदी सापडल्या सरकारने सांगितल्याप्रमाणे त्यांना जर प्रमाणपत्र दिली तर सर्वांचं कल्याण होईल आणि सर्व समाजाला आरक्षण लवकरात लवकर भेटेल आणि सरकारने ते प्रमाणपत्र लवकरात द्यावे.
आज तू शहागडपर्यंत जाणार आहे?
हो, पप्पाला पाठिंबा देण्यासाठी शहागडपर्यंत जाणार असून आणि पप्पा लवकरच विजयाचा गुलाल उधळतील आणि सरकारने लवकरात लवकर आरक्षण द्यावं हे सरकार पुढे मागणी आहे.
काय वाटतं तुला, आज हा शेवटचा लढा आहे, अंतिम आरपार लढाई आहे, काय वाटतं तुला, काय होऊ शकतं?
गेल्या 7 महिन्यापासून हा लढा चालू आहे. सरकार पण पाहत आहे, कारण सरकारने डोळे झाक केली तर सरकारची काही केली जाणार नाही, पण लवकरात लवकर सरकारने आरक्षण द्यावे आणि मराठे एकदा मुंबईत गेले तर सरकारला ना चालता येईल ना पळता येईल असे त्यांचं हे होऊन जाईल, हाल होऊन जातील.